सगळे सोयरे यांचा जर जी आर काढला तर ओबीसीचे प्रचंड नुकसान होणार आहे शैक्षणिक रोजगार आणि राजकीय मोठं नुकसान होईल राज्यात माहितीचे सरकार आहे चार महिन्यांनी आपण विधानसभेच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहोत त्यामध्ये दे देखील त्यांना फार मोठा फटका बसेल लोकसभेत बसलेला फटका आता टाळायचा असेल तर तुम्हाला मधला मार्ग काढावा लागेल जेणेकरून ओबीसीना धक्का मिळ लागणार नाही आणि मराठ्यांना आरक्षण मिळेल देशात आम्ही जो नवीन फॉर्म्युला दिला होता भारतरत्न कर्पुरी ठाकूर जो देशात प्रसिद्ध आहे तो फॉर्म्युला जर लावला तर ओबीसीला धक्काही लागत नाही आणि मराठ्याला आरक्षणसुद्धा देता येईल परंतु सरकार चुकांवर चुका, चुका करत आहे मुख्यमंत्री अत्यंत चुकीचं सांगत आहेत की ओबीसीला धक्का लागणार नाही जर ओबीसीला धक्का लागणार नाही तर मग जरांगे पाटलांना आरक्षण कसं मिळेल दोनपैकी एक गोष्ट होईल जरांगे पाटलांना आरक्षण मिळू शकतं ओबीसीमधून किंवा ओबीसीला धक्का लागू शकत नाही या दोन्ही गोष्टी होऊ शकत नाहीत संविधानिक पद्धतीने आपण आरक्षण वाढवून देऊ शकतो आपल्याला इम्पेरिकल डाटा मिळालेला आहे त्याचा विचार सरकार कधी करणार आहे उपमुख्यमंत्री सांगतात सर्व ओबीसी नेत्यांशी आम्ही चर्चा करू पण तुम्ही फक्त भुजबळांशी चर्चा करता भुजबळ म्हणजे काय ओबीसी नाही भुजबळ म्हणजे सर्व ओबीसीचं कल्याण करणारी व्यक्ती नाही ज्याचा अभ्यास आहे ज्यांना याबद्दल काही माहिती नाही आहे त्यांना जर तुम्ही विचारलं तर ठीक आहे मुख्यमंत्री म्हणत असतील की आम्ही ओबीसीला धक्का लावू देणार नाही हे न पटणार आहे सगळ्या सोयांचा जी आर जर काढला तर आणि इम्प्लिमेंटेशन जर केलं सरकारने तर ओबीसीचं प्रचंड नुकसान होणार आहे शैक्षणिक नुकसान नोकरी विषयक आणि राजकीय नुकसान पण होणार आहे पण त्याचबरोबर राज्य सरकार म्हणजे आता जे महायुतीचं सरकार आहे आणि चार महिन्यांनी आपण निवडणुकीला सामोरे जाणार विधानसभेमध्ये त्यामध्ये सुद्धा त्यांना फार म्हणजे फटका बसेल एक तर लोकसभेचा फटका बसलेलाच आहे त्यामुळे हा हे जर टाळायचं असेल तर तुम्हाला मधला मार्ग का काढायला पाहिजे की जेणेकरून ओबीसीला धक्काही लागू नये आणि मराठ्याला आरक्षण मिळेल यासाठी मी अनेक वेळा सुचवलेलं आहे की देशामध्ये दे, आपण जो नवीन फॉर्म्युला दिला होता भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणून बेशी फेमस आहे तो फॉर्म्युला जर लावला तर आरक्षण ओबीसीला धक्काही लागत नाही आणि यांना आरक्षण मराठ्यांना सुद्धा आरक्षण देता येईल परंतु सरकार चुकावर चूक करत आहे आता जरागी पटल्यांची नेमकी मागणी काय तर त्यांची मागणी आहे की सगळ्या सोऱ्याचा जी जी आर अंमलात आणावा आणि त्यानंतर ओबीसीमधून आरक्षण द्यावे तर आता सगळ्या सोऱ्याच्याबद्दल तुम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार परंतु मग ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या बाबतीत काय भूमिका आहे सरकारची ती त्यांनी जाहीर करावी ओबीसीमधून आरक्षण देऊ शकत नाही आणि म्हणून सब कॅटेगरेशन करणं ओबीसीचं आणि वेगळं आरक्षण त्यांना देणं हाच एक में परिवा पर्या पर्याय आहे आपल्यासमोर त्याच्यामुळे क जरांगे पाटील यांची मागणी जी आहे ती एका अर्थाने रास्त आहे पण सरकार चुकीचा निर्णय घेत आहे आणि याचा फटका सरकारला बसल्यामुळे राहणार नाही अत्यंत चुकीचं आहे मुख्यमंत्री मोदय कसं काय सांगतात की ओबीसीला धक्का लागणार नाही मग ओबीसीला धक्का जर लागला नाही लागणार नाही तर मग जरांगे पाटलांना आरक्षण कसं मिळेल दोन पैकी एक गोष्ट होईल एक तर जरांगे पाटील यांना आरक्षण मिळू शकते ओबीसीमधून किंवा मग ओबीसीला धक्का लागणार नाही या दोन्ही गोष्टी होऊ शकत नाही त्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला सब कॅटेगरेशन करून वेगळं आरक्षण देणं हाच एक उपाय आहे त्या को त्यावर कोणी बोलत नाही त्यावर कोणी अभ्यास करत नाही फक्त सांगतात की ओबीसीला धक्का लागू देणार नाही हे तर पूर्वी सांगत होते आणि धक्का तर लागलेलाच आहे आणि आणखी धक्का देऊ पाहत आहे सरकार त्याच्यामुळे हे सरकारला फार जड जाणार आहे स माझी सरकारला विनंती आहे की जे उपोषणकर्ते जे बसले आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला लिहून पाहिजे की आम्ही ओबीसीला धक्का लावू देणार नाही ओबीसीमधून देणार नाही आणि इकडे धरांगे पाटील म्हणतात की मी ओबीसीमधून घेतल्याशिवाय राहणार नाही मग हे कुठ कुठलं खरं होणार आहे एक महिन्याचा वेळ दिलेला आहे जरांगे पाटीलनी त्याच्यापूर्वी तोडगा काढायला पाहिजे थोडं निघू शकतो आपलं जे आरक्षण आहे ते संविधानिकदृष्ट्या आपण वाढवून देऊ शकतो कारण एम्पेरिकल डाटा आपल्याला मिळालेला आहे त्याचा विचार कधी सरकार करणार आहे मी वारंवार सांगतो की एम्पेरिकल डाटा मिळाल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला आरक्षण वाढवून देता येते महाराष्ट्रामध्ये पण त्यावर कोणीच बोलत नाही कोणी विचार करत नाही त्याच्यावर काही चर्चा नाही आणि उपमुख्यमंत्री सांगतात की आम्ही सगळ्या ओबीसीच्या नेत्यांची आम्ही चर्चा करू कोणाशी चर्चा करताय तुम्ही फक्त भुजबळशी चर्चा करताय आणि त्यामुळे भुजबळ म्हणजे काही ओबीसी नाही आहे भुजबळ म्हणजे काही सर्वार्थाने सगळ्या ओबीसीचं काही कल्याणकार करणारे व्यक्ती नाही आहे त्यामुळे ज्यांचा अभ्यास आहे त्यांना याच्याबद्दलची माहिती आहे